VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. nagpur जिल्ह्यातील kamthi तालुक्यामध्ये असलेल्या प्रसिद्ध खैरी ग्रामपंचायत आज परिसरामध्ये आज आपण आलेलो आहोत. श्री बाल गणेश उत्सव मंडळ खैरी या गणेश उत्सवाला आज आपण भेट देत आहोत. श्री बाल गणेश उत्सव मंडळ म्हटलं की त्याच्यामध्ये असलेले हे सर्व बालक बालिका दिसत आहात, तुम्ही बघत असाल. छोट्या छोट्या मुलांनी खैरी ग्रामपंचायतच्या या मुलांनी एकत्र येत या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना केली आणि जवळपास दहा दिवसापासून या ठिकाणी या मंडळाच्या वतीने दररोज श्री गणेशाची आरती होते आणि श्री गणेशाच्या नावाने कमीत कमी गावामध्ये एक अ, चांगलं परंपरेचं वातावरण, शांतीचं वातावरण, सुख समृद्धी यावी यासाठी हे गणेश मंडळ या ठिकाणी छोटे छोटे बालगोपाळ या ठिकाणी कार्यरत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत याच मुलांसोबत. तुझं नाव काय?
निकिता कुलकर्णी.
बरं, हे पहिलं वर्ष आहे की याच्या अगोदर बसवलं तुम्ही?
त्याच्या अगोदर बी बसवला आहे.
तिसरं वर्ष सुरू आहे.
हे तिसरं वर्ष आहे.
हां.
बरं, मला एक सांगा, तुम्ही हे एवढे सर्व बाल मंडळी जी आहे, सर्व मुलं मुली एकत्र येत या ठिकाणी आपण श्री गणेशाची स्थापना केली आहे. नेमकं ही स्थापना करण्याच्या पाठीमागे तुम्हाला कोणी तुम्हाला योगदान दिलेलं आहे, तुम्हाला कोणी प्रोत्साहन दिलेलं आहे?
माजी सरपंच.
बं आमचे माजी सरपंच बंडू काकाजी यांनी प्रोत्साहन दिलं आहे गणपती.
मग आता तुम्ही दहा दिवसापासून श्री गणेशाची या ठिकाणी आरती करता, एकत्र येत हे छोटे मोठे कार्यक्रम तुम्ही करता, तर तुम्हाला नेमकं म्हणजे श्री गणेशाकडनं तुम्हाला असं काय वाटते की तुम्हाला तुमच्या गावामध्ये श्री गणेश आज निघणार आहे, ते त्यांच्या गावी चालले? मात्र हे छोटे छोटे मुलं तुम्ही एकत्र येऊन या ठिकाणी एवढं मोठं का आता उत्सवाचं वातावरण आहे, वातावरण कसं वाटलं तुम्हाला गावात दहा दिवस एकत्र एक काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे केले का तुम्ही काही?
छान वाटत. हो, ठीक आहे.
सर्वात आधी तुझं नाव सांग.
माझं नाव वैष्णवी विकास बरं.
बरं, मला एक सांगा की या ठिकाणी काही सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे तुम्ही केलेले आहेत?
हो, केलेले आहेत ना. दहीहंडी केले आहेत, संगीत खुर्ची केले आहेत आणि म्हणजे डान्स, नृत्य वगैरे.
काही डान्सचे वगैरे कार्यक्रम वगैरे?
हो.
म्हणजे सर्वांना एकत्र येत सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन आणि अ, मुलांच्या गुणांना उत्तेजना मिळाली पाहिजे, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, असा तुमचा हेतू होता
एक हा हेतू पण होता आणि एक मनोरंजनाचा पण हेतू होता, की सोबत म्हणजे कोणत्या ना कोणत्या निमित्ताने कोणाला यायला भेटत नाही.
मनोरंजनाचा.
ए हा हा एकच निमित्त असतो की सगळ्यांना सोबत राहून म्हणजे कसं म्हणजे चांगलं वा हे वाटते बा म्हणून.
हं.
तर हे.
आज गणेश महाराज आपली गावी चालले, काय वाटते?
हो. म्हणजे आता दहा दिवस तर असं
दहा दिवस तुम्ही तुमच्या परिवारातला एक सदस्य म्हणून त्यांच्यासोबत तुम्ही राहिले, आज गणेश महाराज तुमच्या गावातून आज जाणार, तुम्हाला काय वाटते?
म्हणजे सवय. हां.
तुमची भावना काय?
म्हणजे आता असं
काही म्हणजे खुशी वाटते की दुःख वाटते?
दुःख वाटते. म्हणजे दहा दिवस सवय झाली ना, एखाद्या माणसाची सवय झाली तर कसं असं जात नाही ना लवकर.
हम्म, हम्म.
एक दोन दिवस तर राहणारच आहे.
तर या ठिकाणी आपण बघू शकता की या छोट्या बालगोपाळांनी या ठिकाणी गणेशोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि या ठिकाणी आज दहावा दिवस आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी आज गणेश महाराज आपल्या गावी चाललेले आहेत. मात्र कुठेतरी गणेश स्थापनेपासनं या गावामध्ये कुठेतरी छोट्या छोट्या बालगोपाळांना एकत्र आलं पाहिजे, त्यांची युनिटी दिसली पाहिजे आणि त्याच्यातून मनोरंजनही झालं पाहिजे. आणि मुलांच्याच खास करून छोटे छोटे जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये जे काही गुण आहेत, डान्सचे गुण आहेत, गाण्याचे आहेत किंवा दहीहंडी यासारख्या स्पर्धा या ठिकाणी या, या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि एक एकोप्याचं वातावरण, युनिटीचं वातावरण गणेशोत्सवाच्या निमित्ताने खैरी ग्रामपंचायत परिसरामध्ये या सर्व छोट्या छोट्या बालगोपाळांच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेलं आहे. तर अशाच पद्धतीने कुठेतरी गावामध्ये एकत्र येण्याचा हाच एक माध्यम आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज गणेश महाराज गावी चाललेले आहेत. मात्र त्यांच्या विसर्जनाच्या वेळी त्यांच्या भावना दाटून येतात की एक आमच्या परिवारातला सदस्य तो त्याच्या गावी चालला, आमच्या परिवारातला आम्ही दहा दिवस त्यांच्यासोबत राहिलो, एक कुठेतरी त्यांच्या मनामध्ये एक दुःख पण आहे. तर तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS channel. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट खैरी ग्रामपंचायत परिसरातून.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.